नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी हिरव्या मुगाचा एकदम कुरकुरीत असा पेपर डोसा बनवून दाखवणार आहे. हा डोसा खायला एकदम टेस्टी लागतो व तितकाच पौष्टिक देखील आहे. लहान मुलेही मुगाची भाजी खात नाहीत, परंतु हा डोसा नक्की खाते व आवाजावरून तुम्हाला समजलं असेल आपला डोसा हा एकदम कुरकुरीत झाला आहे. तर इथे डोसा बनवण्यासाठी एक कप हिरवे मूग तसेच पाव कप इथे मी तांदूळ घेतले आहे. तांदूळ कुठलेही घेऊ शकता. हे पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी डोसा बनवायचा असेल तर रात्रभर भिजत ठेवले तरी देखील डोसा हा एकदम कुरकुरीतच होतो. तर पाच तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. नंतर पाच तासानंतर हे व्यवस्थित असं भिजले गेले आहेत. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मी काढून घेतलं आहे. दोन बॅचमध्ये फिरवून घेणार आहे. इथे मी अर्धा इंच आलं व एक चमचा जिरे घातले आहेत. हिरवी मिरची आवडत असेल तर घालू शकता. व डोसा हे बॅटर फिरवण्यासाठी मूग भिजवलेलेच पाणी मी इथे वापरले आहे. ते टाकून न देता याच्यातच मी फिरवून घेतलं आहे. एकदम बारीक असं हे फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व मी फिरवून घेतलं आहे. तर हे याच्यात दही, सोडा, इनो काहीही वापरायची गरज नाही. फक्त चवीपुरतं मीठ घातलं आहे व बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडं पाणी ॲड केलं आहे. जास्त घट्ट व जास्त पातळ हे बॅटर बनवायचं नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. लगेचच आपण डोसा बनवायला घ्यायचा आहे. पीठ आंबवायची वगैरे गरज नाही. इथे तव्याला मी तूप लावून घेतलं आहे. नंतर पाणी शिंपडून सुती कपड्याने पुसून घेत आहे. टिश्यू पेपरने पुसले तरी देखील चालेल. नंतर तव्यावर मी इथे बॅटर घालून डोसा पसरवून घेत आहे. लक्षात ठेवा, तव्याचं टेम्परेचर जर जास्त असेल, तवा जास्त गरम झाला असेल तर डोसा हा तव्याला चिकटतो. त्यामुळे एकदा पाण्याने पुसून घेतल्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहते व डोसा आपला व्यवस्थित पसरला जातो, तव्याला अजिबात चिकटत नाही. या पद्धतीने मी डोसा बनवून घेतला आहे. हा डोसा आणखीनच हेल्दी बनवण्यासाठी इथे मी बटर घातला आहे. तुम्ही तेल, तूप काही वापरू शकता. बटर सर्व सगळीकडे स्प्रेड करून घेत आहे. डोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकला जाण्यासाठी तवा या पद्धतीने फिरवून घेत आहे. डोसा व्यवस्थित शेकल्यानंतर आपोआपच कडा सुटतात व सहज आपला हा डोसा व्यवस्थित निघत आहे. तर कुरकुरीत असा हिरव्या मुगाचा डोसा नक्की एकदा बनवून पहा. एकदम पौष्टिक असा हा ब्रेकफास्ट आहे.
वेट लॉससाठी हा एकदम हेल्दी पर्याय आहे. अशाच पद्धतीने इथे मी आणखी एक डोसा बनवून दाखवते. तर पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित बॅटर फिरवून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत पातळ असे हे डोसे बनवून तयार होतात. नारळाची चटणी किंवा लाल चटणी कशासोबतही तुम्ही हा डोसा खाऊ शकता, एकदम छान लागतो व एकदम हेल्दी ऑप्शन आहे नाश्त्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.